चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी shirdi येथे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी एक बेताल वक्तव्य केलं की जे वक्तव्य या देशभरातील तमाम साई भक्तांच्या हृदयाला ठेस पोहोचवणारं वक्तव्य आहे की या शिर्डीमध्ये देशभरातून जे साई भक्त येतात तर ते या ठिकाणी फुकट जेवण करतात. त्यानंतर महाराष्ट्रातील सगळे भिकारी शिर्डीमध्ये जमा झालेले आहे आणि ते इथं फुकट खातात, अशा प्रकारचा त्या ठिकाणी सुजय विखे यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो, कारण की जे त्या ठिकाणी फुकट खात्यात ही जी भाषा आहे ही अतिशय चुकीची आहे आणि shirdi संस्थान कुणालाही काही फुकट देत नाही. shirdi संस्थानला त्या प्रसादालयामध्ये जे साई भक्त येतात त्यांना जो प्रसाद त्या ठिकाणी दिला जातो तो प्रसादासाठी अनेक साई भक्तांनी त्या ठिकाणी देणगी दिलेली आहे आणि ती देणगी पैशाच्या स्वरूपात दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी अनेक असे साई भक्त आहेत की जे त्यांच्या वेगवेगळ्या मनोकामना बाबांच्या कृपेने पूर्ण झाल्यामुळं अन्नदान म्हणून ते लोक या ठिकाणी shirdi संस्थानला देणगी स्वरूपात मोठमोठ्या रक्कम देत आहे. की अशी माहिती आहे की जवळजवळ अजून तीन ते चार वर्ष वेटिंगला साई भक्त आहेत की ज्यांना देणगी जेवणासाठी द्यायची आहे. परंतु सुजय विखे यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळं देशभरातील साई भक्तांच्या भावना या ठिकाणी दुखवलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं सुजय दादा यांनी shirdi संस्थांमध्ये जो गैरकारभार चालू आहे त्याच्याकडे खऱ्या अर्थानं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. लोक गोरगरिबांच्या किंवा भिकाऱ्यांच्या जीवावर उठण्यापेक्षा, त्यांच्यावर उपासमारी आणण्यापेक्षा shirdi संस्थांचे जे हॉस्पिटल आहे दोन्ही, त्या हॉस्पिटलमध्ये औषधांचा तुटवडा आहे, त्या ठिकाणी डॉक्टरांची कमतरता आहे, ती भरून काढण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले पाहिजे. त्यानंतर shirdi संस्थान मध्ये मंदिरामध्ये दर्शनासाठी जे पासेस दिले जातात ते पासेस विक्री करण्याचे काही लोक त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्यावर अंकुश आणण्याचं काम सुजयदादा यांनी केलं पाहिजे. त्यानंतर मध्यंतरी पासेसचे जे घोटाळे झाले, पास विक्रीचे प्रकरण समोर आले, त्याच्यावरती अशी ठोस अशी कारवाई झाली नाही म्हणून वारंवार हे प्रकरण घडत आहे. मागं एकदा डोनेशन घोटाळा सुद्धा त्या ठिकाणी झाला, का बनावट डोनेशन पावत्या सुद्धा दिल्या गेलेल्या होत्या आणि त्यामध्ये संस्थांमधले अधिकारी कर्मचारी होते, ते सुद्धा प्रकरण कालांतराने दडपण्याचं काम झालेलं आहे की किरकोळ कारवाई shirdi संस्थान करतं. आणि सुजयदादांनी वारंवार गुन्हेगारी मुक्त shirdi, अवैध व्यवसाय मुक्त shirdi असे वारंवार विधान केलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी मुक्त किंवा अवैध व्यवसाय मुक्त shirdi आजपर्यंत ते करू शकले नाही. तर त्यांनी त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. प्रशासनावर, अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी धारेवर धरून गुन्हेगारी मुक्त आणि अवैध व्यवसाय मुक्त shirdi त्यांनी केली पाहिजे. आणि जे देशभरातून जे साई भक्त या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात, तर आज शिर्डीतील आणि shirdi परिसर संपूर्ण ही जी बाहेरून जे साई भक्त येतात ते या ठिकाणी देणगी स्वरूपात संस्थांना मदत करतात. त्यावर संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे कुटुंब चालू आहे. त्यानंतर जे व्यवसाय करणारे लोक आहे, मग हॉटेल असन, फुलहाराचे दुकानं असतील, त्या ठिकाणी पेरू विकणारा असन किंवा फुलं विकणारा असन किंवा अन्य कुठलेही छोटे मोठे व्यवसाय करणारा जे कोणी असतील, त्यांचे सर्वांचे परपंच हे बाहेरून येणाऱ्या साई भक्तांवरती अवलंबून आहेत. कारण ते इथं आल्यानंतर खरेदी करतात, त्यांच्याकडची जे त्या ठिकाणी पैसा त्या ठिकाणी शिर्डीमध्ये ते चलन फिरल्या जातं. आणि अनेक साई भक्त असे आहेत की ते फाईव्ह स्टार हॉटेलला राहणारे आहे, परंतु प्रसादात ते जेवणासाठी यासाठी जातात की तो बाबांचा प्रसाद आहे आणि ती जी भावना आहे प्रसादाबद्दलची, ती भावना म्हणून ते त्या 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 ठिकाणी जातात, ना की ते भिकारी आहे म्हणून त्या ठिकाणी जातात. आणि अशा देशभरातून येणाऱ्या साई भक्तांना आपण फुकट खाऊ म्हणणं हे कितपत योग्य आहे असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. म्हणून मी आपल्या माध्यमातून एवढंच विनंती करतो की देशभरातील साई भक्तांबद्दल हे असं विधान करून त्यांचा अपमान या ठिकाणी सुजय विखे यांनी केलेला आहे, तर त्यांनी देशभरातील तमाम साई भक्तांची माफी मागावी एवढी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. शेती महामंडळाची जी जागा आहे त्या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या कार्यक्रमासाठी दहा दहा वीस वीस हजार लोक त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्या लोकांची जेवणाची व्यवस्था ही प्रसादालयातच मोफत करण्यात आली. म्हणजे साई भक्तांनी केलेल्या देणगी तुमच्या कार्यक्रमासाठी आलेले लोक जेवले तर चालतात, परंतु देशभरातून येणारे लोक जर जेवले तर ते फुकट खाऊ असा तुमच्या बोलण्याचा अर्थ आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की हा जो shirdi संस्थानला जो निधी आलेला आहे भोजनालय भोजनालयात अन्नदान करण्यासाठी, हा निधी आमच्या येथील मुला मुलींना शिक्षणासाठी shirdi संस्थांनी खर्च करावा. निश्चितच दादा तुम्ही हा मुद्दा अतिशय चांगला मांडलेला आहे, परंतु आपल्या सुद्धा एज्युकेशन संस्था आहेत त्यामध्ये आपण मुला मुलींना मोफत शिक्षण दिलं तर आपल्यापासून ती खऱ्या अर्थानं सुरुवात असेल. आणि shirdi संस्थांनी सुद्धा या निमित्तानं मी आव्हान करतो की आपण जसं अन्नदानासाठी जसं एक स्वतंत्र विभाग आपण केलेला आहे, देण त्यामध्ये देणगी साई भक्त जमा करतात, असा शैक्षणिक कामासाठी एक स्वतंत्र विभाग आपण करावा व shirdi संस्थांनी साई भक्तांना आवाहन करावं की इथल्या गोरगरीब लोकांना शिक्षणासाठी आपण मदत करावी. आणि निश्चितच साई भक्त बाबांवर इतकी त्यांची श्रद्धा आहे की निश्चितच त्या विभागामध्ये सुद्धा ते चांगल्या प्रकारची मदत शिक्षणासाठी करतील.